नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव पार्वती आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. सकाळी छान अशी मी काटापदरची साडी घालून घेतली. पहिले मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, नंतर साडी चेंज केली आणि मी चारला उठले होते. आज तीनला उठायचं होतं, मला सगळं स्वयंपाक करून जायचा होता. पण झाला असं की समर्थाची तब्येत बिघडली होती रात्री. आणि हा प्रसाद दिस दिसतोय ना, हा प्रसाद बनवून सांगितला होता केंद्रामध्ये, ज्यांना जेवढा आणायचा तुम्ही तेवढा आणा, शुद्ध तुपातला घेऊन या, म्हणजे तोच प्रसाद सगळ्यांना वाटला जातो, ग्रंथांना महाराजांना यांना दाखवला जातो, त्याच्यामुळे तो प्रसाद सगळ्यांना सांगितलेला आहे. त्यानंतर इथं आम्ही आमचा आजचा पाठ वगैरे वाचून घेतला आणि त्यानंतर ना आज दहा अलंकार वाहणार होते देवीला आणि पाच आपले खंडोबारायांना पुरुष पुरुष मंडळी ना ते दहा पाच वाहणार होते आणि लेडीजला दहा होत्या. आम्ही शंभर महिला होतो सगळे इथं, पण बा काही घरी गेल्या होत्या पाठाच्या नंतर, आरती वगैरे झाली, मग बाकीच्या घरी गेल्या आणि आम्ही थांबलो होतो शंभर जणी. मग दहा दहाचा ग्रुप केला आणि तिथं अलंकार वाहिल्या गेले. माझ्या वाटेला सौभाग्याचा अलंकार आला होता. प्रत्येकाने दहा दहा जणी गेल्या ना, आम्ही अलंकार वाहून दिले. त्यानंतर ना तुम्हाला दाखवते, ही बघा, ही अलंकार असे वाहतात इथे. जेव्हा मी वाहत होते ना तेव्हा व्हिडिओ बनवायलाच विसरून गेले, सांगाय सांगायलाच राहिलं की कोणाला तरी धरा बॉन बनवा. त्यानंतर मग म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी मी दुसऱ्यांचा बनवते इथं. बघू शकता तुम्ही, बघा कशा प्रकारे अलंकार वाहतात इथं देवीचा. आणि
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
थांब एक मिनिट.
श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
इथं अलंकार वगैरे वाहून झाले आणि आम्ही म्हटलं चला आज शेवटचा दिवस आहे, सगळ्यासोबत सेल्फी काढून घेते. हे पाठीमागच्या लेडीज दिसतात ना, ह्या चार पाच जणी आमच्या कॉलनीतले आहे, आम्ही मानेनगरचे सगळेजणी आणि त्यानंतर हे बाकीच्या दुसरीकडच्या आणि माझ्यासमोर बी भरपूर जणी होत्या, तिकडं कॅमेरा फिरवायचे विसरूनच गेले. त्यानंतर आम्ही घरी आलो. आमच्याकडे चाळीस पंचेचाळीस मिनटं होते, आम्हाला साडेदहाच्या आरतीला हजर व्हायचं होतं, पण तोपर्यंत जाते, थोडंफार काम आवरते आणि समर्थाला घेऊन येते. कारण की तुम्हाला मी सांगितलं माझ्या समर्थाची तब्येत बिघडली होती रात्री. रात्री काय झालं अचानक तो ना साडे अकरा वाजल्यापासून एकदम असं चुळबुळ चुळबुळ करू लागला. म्हटलं अरे हा असं काय करतोय. मग अचानक ना मी त्याला वाटलं मी खाली झोपते ना आपलं सतरंजी आतरून, मला वाटलं याला टोचतंच आहे खाली, मग मी त्यांना त्यांच्यापाशी त्याला गादीवर टाकून दिलं. आता ते एकदम भडभड उलट्या केल्या त्यांनी, पण त्याने उलट्या केल्या की तेव्हाच माझा जीव हे होऊन गेला. म्हटलं अरे आता काही खरं नाही, म्हटलं समर्थाची तब्येत बिघडली, आता उद्या माझ्याच्यानं पाठ होणार नाही म्हटलं. पण झाला असं ना तर मा मी झोपते तिथं महाराजांच्या महाराजांपाशी झोपते, कारण की माझं मंदिरवरती आणि हे बघा मी झाडू मारते ना इथं झोपते मी पलीकडच्या साईडला. तर मग समर्थाला मी घेऊन परत तिथं आले, महाराजांचा पुढं पाणी होतं, महाराजांच्या पुढं ते पाणी घेतलं आणि समर्थाला पाजिलं. त्यानंतर त्याच्या अंगाला वगैरे लावून घेतलं आणि आपण कसं दर्शन घेतो डोकं टेकून, तर तिथं मी जे उशाला जे चादर घेतलं होतं ना समर्थाने त्याच्यात डोकं ठेवून महाराजापुढं जसं काय आशीर्वाद घेतोय अशा प्रकारे झोपला तो पाच दहा मिनटं. आणि मी तेव्हाच महाराजांना विनंती बी केली, महाराज म्हटलं तुम्ही माझ्या समर्थाला काही होऊ देऊ नका, मा माझी काही शिकायत नाही म्हटलं तुम्हाला की याला की याला ठणठण ठेवा असं तसं. आता दुखणं सगळ्यालाच येऊ शकतं, उलटी जुलाब हे उन्हाचा प्रकार आहे, आता या उन्हामुळे हा प्रकार चालू आहे सगळ्यांना. तर पण माझं म्हणणं असं होतं बा की आजच्या दिवस तरी तुम्ही हे घडू नका देऊ, कारण की मग माझा पाठ नाही होणार. मग महाराजांना माझं ऐकलं आणि माझा समर्थ सकाळ लोक ठणठण होऊन गेला. बघू शकता हे बघा समर्थ कसा मस्त व्यवस्थित झाला आहे. त्यानंतर घरी आवरून वगैरे मी समर्थाला घेऊन ना केंद्रात आले साडेदहाच्या आरतीला. <laughs> हा इथं मला आरतीच करू देत नव्हता, एकदम वळवळ करत होता आणि सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं तुम्ही एवढं लहान मुलगा घरी ठेवून येत होता पाटांना. मला हा पाठ बी त्याच्यासाठीच आहे म्हणलं. आणि त्यानंतर माझा आजचा पाठ झाला मग, आणि इथं आरती वगैरे झाली. सगळ्यांना कालभैरव अष्टक जे जे सेवा असतात ना केंद्रातल्या सगळ्या सेवा केल्या. आणि त्यानंतर ना थोड्या वेळेसाठी इथं मार्गदर्शन होणार होतं, जे दादा मार्गदर्शन करतात ते. मग मार्गदर्शन झाल्यावर सगळ्यांना प्रसाद देणार होते. ज्यांना यज्ञ कंकण बांधायचं आहे ते बांधून घेतात आजच्या दिवस, आणि मी आधीच बांधून घेतलं होतं.
केळी यायच्या, फुलं घेऊन यायचे. पण जे महाराजांच्या जवळ होते, कोण कोण होतं? चोळप्पा होता, बाळप्पा होता. एकदम मनापासून सेवा करायची आणि महाराजांना काही सांगायची गरज राहत नव्हती कोणाला काय पाहिजे, बरोबर की नाही? मग आपलं एकच ध्येय ठेवायचं, आपल्याला सेवेशी मतलब राहिलं ना, आपण इकडे कोण काय करतं तिकडे लक्ष द्यायचं, सेवाच करायची. तसं चोळप्पा बाळप्पा तशीच सेवा करत होता. फक्त सुंदराबाई थोडी जास्त हुशार होती. ती तिला असं वाटलं महाराजांना काही समजत नाही, पण महाराज तिला कधी बोलत नव्हते. फक्त तिला म्हणायचे, सुंदरे तू लवकर सुधार, थोडं बदल करून घे तुझ्या स्वभावामध्ये. पण ती काही करत नव्हती. मग अक्कलकोटला असताना सुद्धा या
त्यानंतर आम्ही सगळे केंद्रात गेलो, महाराजांना मुजरा केला आणि बाहेर येऊन बाहेर प्रसाद होता. आणि ही तुम्हाला ना मी रांगोळी दाखवते, जी रांगोळी आहे ना बघा किती छान काढली. एक तारखेला ना कार्यक्रम आहे आपला मातृपितृ पूजन, हे बघा एक मे महाराष्ट्र दिन, त्या दिवशी हे इथं लिहिलेलं आहे. तर सगळ्यांना तिथं बोलवलेलं आहे मातृपितृ कार्यक्रमासाठी, तिथं पूजा होणार आहे. आणि त्यानंतर मी प्रसाद वगैरे घेतला, सगळं झालं आणि आम्ही घरी आलो. घरी येताना मी तुम्हाला सांगते एवढ्या परेशानी, जे दादाने आम्हाला सोडलं त्या नेमकं गेले, त्यांना गाडी भरायची होती. माझे मिस्टर घरी नव्हते, माझ्या गाडीला किक लागत नाही म्हणून मला गाडी आणता नाही आली. ज्या ताईनं नेलं त्यांना बी सुतूक होतं. मग आता काय करणार, आम्ही ना उन्हाचं निघलो पायी पायी आणि मी नेमकं चप्पल वर जी होती माझी सात दिवस आणि माझ्या पायात चप्पल नव्हती. तेवढ्यात ज्या ताई आमच्या कॉलनीतल्या का त्या बोलल्या तू ही चप्पल घाल, मग मी ती चप्पल घातली आणि थोड्याच मार्गावर आम्ही चालत गेलो. तेवढ्यात ज्या दुसऱ्या ताईसोबत गेले त्यांचा भाचा आम्हाला घ्यायला आला आणि त्या बिचाऱ्यानं घरी सोडलं मला. पहिल्या पहिले मला सोडलं, कारण की माझा समर्थ झोपला होता आणि माझ्याकडे लहान बाळ असल्यामुळं त्यांनी मला सांगितलं तुम्ही जा पहिले. आणि नंतर ते आल्या, घरी आले तर इथं ताक आलं होतं विकायला. आमचा ना इथं जवळच गो गोठा आहे आमच्याजवळ, तर ते कधी बी ते हा मुलगा ताक घेऊन येतो, सबस्क्रायबर आहे हा माझा. तर मग मी त्याच्याकडून घेत असते, मला आवडतं यांचं ताक, कारण की फ्रेश बनवलेलं असतं. आणि ज्या ताई आहे ना लाभो भाभी, मस्त ताक बनवतात त्यांचं, म्हणजे असं एकदम स्वच्छ काम असतं. त्याच्यामुळे आम्ही तिथं बघितलेलं आहे, कारण की आम्ही जायचो ना त्यांच्या घरी दूध वगैरे घ्यायला, तर खूप स्वच्छ बाई येते, त्याच्यामुळे मला त्यांचं ताक खूप आवडतं. मी कधी बी आले की ते ताक घेत असते. त्यानंतर हे बघा माझा ना भात शिजला होता, पण वरण थोडंसं कच्चं होतं. म्हटलं मी वरण बी शिजून घेते. समर्थ माझा झोपला, तुम्हाला सांगितलं तो गाडीवर झोपला होता. आणि त्यानंतर मी झोक्यात टाकून दिलं, घरी आले आणि माझा चौरंग श्रद्धाकडे मागच राहिला. मग श्रद्धा येऊस तर मला वाट बघावं लागली. तोपर्यंत मी इथं नैवेद्य लावून घेते. पोळ्या बनवायच्या बाकी होत्या, मी पोळ्या बी बनवून घेतल्या आणि नैवेद्य लावून घेतले. एक ताट आपलं कुलदेवतेला, एक ताट ग्रंथाला आणि एक ताट महाराजांना, आणि एक जे असतं ना ते गाईला द्यायचं असतं, ते याचं असतं आपलं दत्तात्रय महाराजांचं, ते आपण गाईला द्यायचं. तर ही अशी तीन ताटं मी चार ताटं लावून घेतली. त्यानंतर मी ताटं वगैरे, श्रद्धा आली माझी, चौरंग वगैरे मांडला आणि श्रद्धांना शूट करत होती. माझी श्रद्धा खरंच खूप गुणी मुलगी आहे. जेव्हा मी सांगेल ना तेव्हा तिची इच्छा नसताना सुद्धा ती करते. मी सांगितलं की ऐकते ती माझं. मग मी ताटं वगैरे ठेवून घेतले महाराजांच्या पुढं सगळे चार.
हा, आणि आता म्हण प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, आता ते पान वाहून दे त्याचे नैवेद्य.
प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
आता ते पुढचं बी तसंच करायचं.
हे बघा, ह्या पुढच्या ताई होत्या, त्यांनी पारायण घरीच लावलं होतं. त्यांना काही कारणामुळे केंद्रात यायला जमलं नाही. त्यांचं नैवेद्य वगैरे वाहून झालं आणि मी त्यांना बोलून आणलं, कारण की मला एवढं माहिती नव्हतं. जेव्हा मी फर्स्ट टाईम बनवलं होतं ना तेव्हा बी एक ताई होत्या त्या कॉलनीतल्याच आहे, तर मग त्यांना न बोलता मी यांना बोलून घेतलं. त्यांनी बी पहिले नैवेद्याच्या वेळेस कसं आहे आपल्याला एवढं गोष्टी माहिती नसतात ना, त्याच्यामुळं ज्यांना अनुभव आहे त्यांना बोलून घ्यायचं. उगाच ह्या गोष्टीत आगाऊपणा करायचं नाही, कारण की आपल्याला एवढं माहिती नसतं, काही चुकायला नको. तसं चुकलं तर महाराज माफी करणारच, कारण की त्यांना माहिती नवीन आहे. पण आपल्याला माहिती आहे बा की या पुढच्या माणसाला येतं आहे तर त्याला बोलून घ्यायचं. तर मी त्या ताईला बोलून घेतलं आणि तिनं जसं जसं मला सांगितलं मी तसं तसं केलं. त्यानंतर मी आरती वगैरे केली आणि त्या ताईला सांगितलं तू थांब म्हटलं, आपण दोघींना नंतर जेवण करून घेऊ, कारण की तिचा बी सात दिवसाचा उपवास, म्हणजे उपवास नाही आपलं सात दिवसाचं हे पारायण, म्हटलं आपण सोबतच जेवू. त्यानंतर मी आरती करून घेते.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, लीन करशी रक्त वर्णा तू सकल जगनकारा, अनन्य शरणागत या दासा तो पद दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा.
ओम
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा.
इथे माझी आरती वगैरे झाली आणि मी देवांना आरती देऊन घेते. त्यानंतर घरच्यांना सगळ्यांना आरती देते आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे करणार आहे. आणि मी माझा व्हिडिओचा एंड इथंच करते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ आवडला असेल तर पहिले व्हिडिओला लाईक करा आणि जे चॅनलवर नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.